स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत राखीव जागांवर विजयी झालेल्या उमेदवारांना जातवैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी आता सहा महिन्यांची मुदत देण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या आजच्या बैठकीत हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या आजच्या बैठकीत सात निर्णय घेण्यात आले. त्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत राखीव जागांवर निवडून येणाऱ्या उमेदवारांना दिलासा देणारा निर्णय झाला. राखीव जागांवर विजयी झालेल्या उमेदवारांना जातवैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी आता सहा महिन्यांची मुदत देण्यात आली आहे. सन दोन हजार बावीसमध्ये शासन निर्णयात बदल झाला. त्यानुसार उमेदवारी अर्ज सादर करतानाच त्या उमेदवाराला जात प्रमाणपत्र जोडणं बंधनकारक करण्यात आलं होतं. या निर्णयात आता पुन्हा फेरबदल करून राखीव जागांवरील विजयी उमेदवारांना जात प्रमाणपत्र सादर करण्यासाठी सहा महिन्यांची मुदत देण्यात आली आहे. त्यामुळं अनेकांना मोठा दिलासा मिळालाय. दुसरीकडे राज्यात परकीय गुंतवणूक वाढवण्यासाठी मंत्रालयात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली नवीन सेलची स्थापना करण्यास मंत्रिमंडळानं मान्यता दिली. तसंच विकसित महाराष्ट्रासाठीच्या व्हिजन डॉक्युमेंटला मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे. त्यामध्ये ए आय आधारित सोळा संकल्पनेवर माहिती संकलित केली जाणार असून त्यासाठी शंभर उपक्रम निश्चित करण्यात आलेत.